दाजी, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. Welcome. झालं का जेवण? जय भीम. जेवण झालं का दाजी तुमचं? स्वागत आहे लाईव्हमध्ये. कसे आहात? मी अगदी मजेत आहे. तुम्ही कसे आहात? कशी आहे तुमची तब्येत? झालं का जेवण तुमचं? अरुणाताई कुठे? वैभव दादा welcome. स्वागत आहे वैभव दादा. मी आलो. बिर्याणी. ओके ओके, देते बिर्याणी पाठवून. ऑनलाईन ऑर्डर केली, येईल. दरवाजा उघडाच ठेव, बिर्याणी येईल लगेच पार्सल. नाही ना जेवण बाकी आहे अजून माझं दाजी. लाईव्ह संपल्यावर जेवण करते. जेवण बाकी आहे अजून. आता चहा पिली. आता लाईव्ह संपली का मग जेवण करल. चंद्रकांत दादा welcome. स्वागत आहे. मॅडम जय भीम, जय संविधान. जेवण झालं का चंद्रकांत दादा? स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. वैभव दादा जय भीम. मॅडम, तुम्ही कुठून आहात? खाटमांडूची आहे मी, खाटमांडूची. तुम्ही कुठून बोलता सांगा. <laughs> बघा दाजी काय म्हणताय चंद्रकांत दादा, ताई बोला. नियम विसरले का? आपल्या लाईव्हवरचे नियम विसरले तुम्ही? नंदिनी आली का तिकडं? हो, नंदिनी वहिनी आली ना, लपून ठेवलंय मी बाथरूममध्ये. तुम्ही शोधत शोधत याल म्हणून बाथरूममध्ये लपून ठेवले नंदिनी वहिनीला.
कोण दाजी विसरले का कोण दाजी? चलो जल्दी लाईव्ह चालू है. दाजी रिप्लाय द्या. कोण दाजी आहे रिप्लाय द्या. वैभव दादा कुठे गायब झाला? वैभव दादा कमेंट कर. बाकीचे कुठे गायब झाले? सगळे परीच्याच लाईव्हवर बसले का? अगर आम्ही ताई नाही म्हटलं तर? तुम्हालाच माहिती आहे ताई म्हटलं नाही तर काय होतंय ते. चंद्रकांत दादा तुम्हालाच माहिती आहे, सुरुवात तुम्हीच करते. समोरचा माणूस ताई नाही बोलल्यावर तुम्ही काय शिवी देताय त्याला? हा म्हटलं ना परीच्या लाईव्हवरच सगळे आहे. आता परीची लाईव्ह सगळ्यांना आवडती, आपली लाईव्ह आता नाही आवडत. चला पटापट कमेंट करा बरं का. कमेंट थांबलंय, कमेंट करा सगळ्यांनी. प्रभाकर दादा welcome, स्वागत आहे प्रभाकर दादा. हाय तुम्हाला. खूप दिवसांनी आले प्रभाकर दादा, कुठं गायब होते? झालं का तुमचं जेवण? मीराताई कांबळे भीमाची वाघीण तुम्ही लाईव्हवर कसे काय येतात? कसे काय येतात म्हणजे? कॅमेरा चालू करायचा आणि कॅमेरा समोर बसायचं, बरोबर लाईव्हवर येते मी. प्रभाकर दादा जय भीम, जय आदिवासी ताई साहेब. स्वागत आहे तुमचं प्रभाकर दादा. झालं का तुमचं जेवण? पवन दादा welcome, स्वागत आहे पवन दादा. नमस्कार हो ताई, नमस्कार. जेवण झालं का पवन दादा? रवींद्र दादा welcome, स्वागत आहे रवींद्र दादा. जय भीम मीराताई, जय मीराबाई, जय भीम रवींद्र दादा. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. जेवण झालं का रवींद्र दादा? प्रभाकर ताई आत्ताच घरी पोचलो ताई. ओके ओके प्रभाकर दादा. पवन दादा कामावर आहे अजून. ओके.
रवींद्र दादा हो, काय भाजी खाली मग रवींद्र दादा, जेवण झालं तर? नाही चालत येता की रांगत? नाही चालत येता की रांगत? नाही नाही, सरकत सरकत येते मी. लाईव्हवर आहे ना मोबाईल कॅमेरा चालू करते ना, सरकत सरकत येते. रवींद्र दादा आत्ताच झाले हो का? रवींद्र दादा, काय भाजी खाली मग? प्रभाकर दादा, पवन भावा जय आदिवासी, जय भीम. शेवभाजी खूप छान मग रवींद्र दादा. शेवभाजी खाल्ली ताई. ओके ओके रवींद्र दादा. प्रिया ताई असो या नसो, जय भीम, जय आदिवासी. पवार दादा welcome, स्वागत आहे पवार दादा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू. पाणी शंभूजी पाणी झाले का? पाणी नाही पिते मी पवार दादा, खूप थंडी वाजती, फक्त चहा पिती. तुमचं झालं का पाणी पिऊन? स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये पवार दादा. चंद्रकांत दादा आले, बापरे बापले. दाजी पवनजी पवनजी दादा जय भीम. हरियाणा का दिवाना, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये दिवाना दादा. आपकी फोटो हमें क्यों छोटी दिखती है? कौन सी फोटो छोटी दिखती है दीवाना दादा? प्रभाकर दादा, विकास दाजी असो या नसो, जय भीम, जय आदिवासी. विकास दाजी नाही आज लाईव्ह वर. चंद्रकांत दादा, पवन भाव कडक, जय भीम, जय संविधान. प्रभाकर दादा, ताई साहेब कसे आहात आपण? सगळे घरातले सदस्य सगळे सगळे मजेत आहे प्रभाकर दादा. सगळे मजेत आणि आनंदात आहे. रवींद्र दादा. थंडी आहे. हो रवींद्र दादा, थंडी खूप आहे नाशिकला. तुमच्या इकडे नाही का थंडी? एवढं जानेवारी महिन्यापर्यंत थंडीच राहणार आहे नाशिकमध्ये. दाजी ताई काय झाले आहे? फोटो छोटा आहे. फोटो छोटा दिसतोय? मला तर फोटो मोठा वाटतोय. फोटो छोटा दिसतोय का? एक मिनिट मी ना एक मिनिट.
2 मिनिटं मला बघू दे, काय सेटिंग चुकली की काय माझी? चांगले दिसत नाही, चांगले नाही दिसत आहे का? एक मिनिट मला बघू द्या, सेटिंग चुकले की मी बंद करून डबल लावते. करू का? हा? चांगलं नाही दिसत आहे का? 10 जण आहे सीसीवर, मग फक्त तीनच लाईक, तीनच नाही दोनच लाईक दिसतंय मला. चांगलं दिसत नाही हो का? आपला हिरो वैभव येतो की नाही? आत्ताच वैभव दादाची पहिली कमेंट येली. आत्ताच वैभव दादानी एक दोन कमेंट केल्या, निघून गेले. राजी हो ताई, मग बंद करून डबल चालू करू का मग? बंद करून डबल चालू करू का सांगा मग. सच में आपकी फोटो हमें छोटी दिखती है, शायद आपने खाना नहीं खाया. चंद्रकांत दादाजी खाटखुट खायला या. राहू दे. ओके ओके, चालेल. प्रभाकर दादा, लाईक कमेंट करा पटापट सगळ्यांनी. परी welcome, स्वागत आहे परी. जय भीम मीराताई. का काळ दिसत आहे हो का? काळ दिसतंय का? जाऊ दे, आजच्या दिवस घ्या. आजचे दिवस काळी दिसू द्या मग. अशी तरी मी कोणती एवढी गोरी आहे, काळीच तर आहे. कांबळे दादा welcome, स्वागत आहे कांबळे दादा. लाईक डन ताई, thank you Kamble दादा. दीवाना दादा अच्छा नहीं दिखता है. प्रभाकर ताई, मी लाईक केला आहे ताई. Okay okay. परी दाजी जय भीम. चंद्रकांत दादा नको. परी ताई आज लाईव्ह अच्छी नहीं दिखती. हो का? मी एक मिनिट, ठीक आहे, मी येणार बंद करून डबल लावते.